नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या दोन डिसेंबरच्या भागात आपण पाहणार आहात. दिशाचे वडील खूप रडत असतात, म्हणत असतात दिशा तिथे जेलमध्ये झुरतीये, तिला बघून तिची आई ॲडमिट झाली, सगळं संपलंय आता. अनुष्का म्हणते बाबा रडू नको, आता मी आली आहे ना, नाही त्यांना दिशाची पाय पकडून माफी मागायला लावलं ना तर माझं नाव सांगणार नाही आणि त्यांचं घर उद्ध्वस्त करायला मला वेळ नाही लागणार. इकडे मारुती त्या भोंदू ज्योतिषाला वीस हजार रुपये आणून देतो आणि त्यांना विचारतो माझ्या मुलीला पण पूजेला आणायला लागेल का? तसा तो म्हणतो नाही नाही, पूजेला तर कोणीच आणायचं नाही आहे, पूजा तर मी हिमालयात जाऊन करणार आहे आणि या पूजेबद्दल तुम्हीही कुणालाही सांगू नका. आता तुमच्या मुलीच्या आयुष्यातली सगळी संकटे दूर होतील, आता तुम्ही जा. आता मारुती गेल्यानंतर तो म्हणतो अशी जोपर्यंत माणसं या जगात आहेत ना तोपर्यंत आमच्या धंद्याला तोड नाही. इकडे पारूच्या डाव्या डोळ्याची पापणी फरफरत असते. अहिल्या म्हणते अरे वा, मग आज काहीतरी गुड न्यूज कळणार आहे, बघ मारुतीला लॉटरी लागते की काय. तेवढ्यातच अहिल्याला कॉल येतो आणि तिलाच गुड न्यूज कळते. तशी ती म्हणते अरे वा पारू, पापणी बघ तुझी फरफरली आणि गुड न्यूज आमच्या घरात आली. तेवढ्यात तिथं अनुष्काही आलेली असते. तिला पाहून अहिल्या म्हणते अरे वा, माझ्या सुनेचे पाय घराला लागले आणि तशी गुड न्यूजही आली. जा पारू, सगळ्यांना हॉलमध्ये एकत्र बोलव. पारू आणि सावित्री आत्या खाली येते तेव्हा सावित्री आत्या म्हणतात पारू इतके दिवस कुठं होती गं यांची ही घरची लक्ष्मी? इतके दिवस तू होतीस, तुझ्यामुळे या घरात ही गुड न्यूज आली आणि तिच्या आणि तिचा काय संबंध आहे गं? पारू म्हणते जाऊ दे ना, आपल्या घरात चांगली बातमी आली हे महत्त्वाचं आहे. आता सगळे हॉलमध्ये एकत्र जमलेले असतात. आता सगळेजण अहिल्याला उत्सुकतेने विचारू लागतात काय गुड न्यूज आहे सांगा लवकर. तशी ती म्हणते आदित्य तुम्हाला सगळ्यांना कसा वाटतो? तसा त्याचा भाऊ म्हणतो हा माझ्यासाठी खास सग जगातला सगळ्यात ग्रेट भाऊ आहे. त्याचे वडील म्हणतात मी खूप भाग्यवान आहे की आदित्य माझा मुलगा आहे. दामिनीही आदित्यचं कौतुक करू लागते की आदित्य माझा चांगला पुतण्या आहे. वहिनी म्हणते आदित्य सर माझ्यासाठी मोठ्या भावासारखे आहेत. तशी अहिल्या म्हणते हो ना, मग आजपासून तू त्याला दादा म्हणायचंच, मला आई म्हणायचं आणि प्रीतमला काय म्हणायचं ते तुम्ही दोघं बघून घ्या हां. आता ती अनुष्काकडे बघते. तशी अनुष्का म्हणते आदित्य माझ्यासाठी एक बेस्ट बिझनेसमॅन आहे. पारू ही मनातल्या मनात म्हणते आदित्य सर माझे धनी आहेत. आदित्य विचारू लागतो काय झालंय आई? तशी अहिल्या म्हणते आजपासून आदित्यची एक नवीन ओळख होणार आहे. त्याला भारतातून फोर्थ लिस्टला बेस्ट बिझनेसमॅन म्हणून निवडण्यात आलं आहे.
आणि तुला बेस्ट बिझनेसमॅन टायकूचं अवॉर्ड पण मिळणार आहे. हे ऐकून सगळेच जण खुश होतात, पण पारू मात्र पटकन पळत गोडधोड घ्यायला किचनमध्ये येते. सावित्री आत्या विचारते, काय झालं? पारू सांगते, आधी तोंड गोड करा, आपल्या आदित्य सरांना खूप मोठा पुरस्कार मिळाला आहे. आता पटकन पारू मिठाई घेऊन बाहेर जाते. अहिल्या म्हणते, ती मिठाई अनुष्काकडे दे आणि अनुष्काला ती स्वतःच्या हाताने आदित्यला भरवायला सांगते. अनुष्का ही आदित्यचं तोंड गोड करते आणि म्हणते, बघितलंस का आदित्य, मी तुझ्या लाईफमध्ये आले आणि तुला केवढा मोठा ग्रेट पुरस्कार मिळाला. अहिल्या म्हणते, खरंच आहे गं, तू घरात आल्यापासून खूप चांगल्या गोष्टी घडत आहेत, पण तुला आणि एका व्यक्तीचं तोंड गोड करायचं आहे, ती म्हणजे पारू. कारण पारूलाही बेस्ट ग्रँड ॲम्बेसेडरचा पुरस्कार प्राप्त झाला आहे आणि आदित्य आणि पारूला एकाच अवॉर्ड सेरेमनीमध्ये हे अवॉर्ड मिळणार आहेत. आता प्रीतम म्हणतो, खरंच पारूपेक्षा चांगली कुठली ब्रँड ॲम्बेसेडर होऊच शकत नाही. पण अनुष्का आई म्हणतीये तुला, पण खरं सांगू का, जेव्हापासून पारू आमच्या घरात आली आहे ना तेव्हापासूनच आमच्या घरात भरभराट आली आहे. आता अनुष्का वरच्याच मनानं पारूला मिठाई चारते आणि मनातच म्हणते, खरं तर यात विष घालून तुला द्यावं वाटतंय, माझ्या वाटीतला काटा बाजूला झाला असता. आता पारू पटकन पळत सावित्री आत्यांकडे येते आणि त्यांना सांगते, आदित्य सरांना पुरस्कार मिळालाच आहे, त्यांच्यासोबत मला पण मिळाला आहे आणि हा पुरस्कार घ्यायला आम्ही दोघं सोबत जाणार आहोत. हे ऐकून सावित्री आत्या पण खूप खुश होतात. आता पारू म्हणू लागते, मी त्यांच्यासाठी शिरा बनवते. तशी सावित्री म्हणते, बाळा माझं एक ऐकशील, आदित्य बाबांना सगळं काही खरं सांगून टाक. त्यांचं लग्न व्हायच्या आधी तू तुझ्या हक्कासाठी लढ. जे लग्न झालं ते फक्त जाहिरातीसाठी नव्हतं, तू ते लग्न खरं मानतीयस. त्या मंगलाष्टका, त्या विधी, एकमेकाला दिलेली ती वचनं, ते सात फेरे, सगळं काही खरं होतं. जेव्हा त्यांनी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं तेव्हापासून तू त्यांची बायको झाली आहेस. आता तुला तुझ्या हक्कासाठी उभारलं पाहिजे. पारू म्हणते, आत्या तुम्हाला माहिती आहे ना, ते लग्न फक्त मी मानते खरं, आणि मी त्यांना जाऊन काय सांगू, तुमची बायको आहे आणि मला बायकोचा दर्जा द्या. मी आदित्य सरांवर कोणतंही ओझं नाही लादू शकत. तेवढ्यातच तिथं दामिनी येते आणि विचारू लागते, काय तू आदित्यवर लादू शकत नाहीस? तू लग्नाबद्दल काहीतरी बोलत होतीस ना, एक मिनटात सांगायचं काय बोलत होता तुम्ही. आता पारू म्हणते, म्हणजे ते मालक आहेत, मी नोकर आहे आणि आम्ही दोघांनी पुरस्कार घ्यायला जाणं हे मला पटत नाही ना.
आणि तुम्हीच सारखं सांगत असता, पारू तुझी लायकी विसरू नको. म्हणूनच मी सांगत होते सावित्री आत्यांना की मला त्या कार्यक्रमाला नाही जायचं. तसं बी किर्लोस्करांचा पुरस्कार आहे तो, देवी आई घेतील की, नाहीतर तुम्ही पण किर्लोस्कर आहे, तुम्ही पण घेतला तर चालेलच की. आता हे ऐकून मात्र दामिनी भलतीच खुश होते आणि पारूला म्हणू लागते, मी खूप वाईट साईट बोललो की तुला, मागं जे झालं गेलं ना ते विसरून जा हं, असं म्हणून ती खूप खुश होऊन तिकडून निघून जाते. आणि प्रेक्षक हो, आजचा आपला भाग इथंच संपत आहे. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.